देशमुख दोनदा अध्यक्ष राहिले, आता अध्यक्ष करू आपण.
एक सौ प्रतिभा प्रशांत ठाकरे यांचं एकमेव नाव आमचे सहकार पॅनलचे सर्वेसर्वा जिल्हा काँग्रेस समिती अध्यक्ष माननीय बबलू देशमुख यांनी आम्हाला त्या नावात.
achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र गोरले यांनी राजकीय घडामोडी पाहता आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर या रिक्त झालेल्या सभापती पदाकरिता आज एकवीस फेब्रुवारी रोजी सहाय्यक निबंधक पी एन गुल्हाने यांच्या अध्यक्षतेखाली सभापती पदाची निवड प्रक्रिया करण्यात आली. यावेळी सभापती पदासाठी एकमेवच नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने ही निवडणूक अविरोध होऊन सभापती पदावर प्रतिभा प्रशांत ठाकरे यांची निवड झाली आहे. achalpur कृषी उत्पन्न बाजार समिती सहकार पॅनलची सत्ता असताना बबलू देशमुख आणि अजय पाटील यांच्या गटाकडून राजेंद्र गोरले यांना सभापती पदावर विराजित करण्यात आले होते. मात्र काही दो सतरा ते अठरा महिने सभापती पदावर असणाऱ्या राजेंद्र गोरले यांच्या राजकीय घडामोडी पाहता त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता आणि बारा ते तेरा संचालकांनी अविश्वास प्रस्तावही दाखल केला होता. मात्र राजेंद्र गोरले यांनी राजीनामा दिल्यामुळे राजकीय घडामोडींना ब्रेक लागला आणि सभापती पदासाठी अजय पाटील व बबलू देशमुख या दोन्ही गटातून प्रतिभा ठाकरे यांचे नाव पुढे आले आणि प्रतिभा प्रशांत ठाकरे यांच्या नावावर अखेरच्या घटकेत बबलू देशमुख यांनी शिक्का शिक्कामोर्तब केल्यानंतर आज achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची निवड अविरोध झाली. यावेळी सहकार पॅनलचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित झाले होते. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख तथा भाजपा पदाधिकारी प्रताप अभ्यंकर व इतर सहकार सहकार पॅनलचे पदाधिकारी उपस्थित होते. बाजार समितीचे नवनियुक्त प्रतिभा ठाकरे यांनी आपल्या या निवडीसाठी समस्त तेरा संचालकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत शेतकरी हितार्थ निर्णय घेतला जाणार असल्याचे प्रामुख्याने म्हटले. या निवडीकरता त्यांनी बबलू देशमुख, अजय पाटील व आमदार प्रवीण तायडे यांचेही विशेष आभार मानले. achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर दुसऱ्यांदा प्रतिभा प्रशांत ठाकरेंच्या माध्यमातून महिला सभापती विराजित झाल्या आहेत. यापूर्वी सुषमा राजाभाऊ टवलारकर यांनीही यशस्वीरित्या सभापती पदाची जबाबदारी पार पाडली होती. सानू खानसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.
दिवशी सभापती पदाची आज निवड झाली. achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीला एक आहे की अविश्वास आला की महिला सभापती होते.
याच्या अगोदरचा सुद्धा अनुभव हाच होता, यानंतरचा सुद्धा.
नाही, असं
पहिला प्रश्न हा आणि दुसरा प्रश्न असा की ही राजकीय खेळी बदला घेतला की राजकारण समोरच्यांनी जे तुमच्यासोबत खेळली ते संपवण्याचा प्रयत्न झाला?
जे माझ्यासोबत खेळल्या गेलं, सहकार पॅनलसोबत खेळल्या गेलं, आमच्या गटासोबत खेळल्या गेलं, त्याचा बदला म्हणून हे करण्यात आलं. साध्या सोप्या शब्दात जे इथे achalpur मतदारसंघात जो विरोधक आहे तो पैशाने एवढा भड्डट्ट आहे का त्याच्याकडे प्रत्येक गोष्टीकडे माझे लक्ष होतं. कारण बँकेत थोडंसं चुकून माझं लक्ष राहिलं नाही, मी भुलचुकीत राहिलो म्हणून करोडोनं अरबोनं पैसा खर्च करून तिथं त्यांना सत्ता बसवली आणि बँकेतली सत्ता दीड दोन महिन्यात उलटल्याशिवाय मी राहणार नाही. आणि इथे तेच
बाजार समिती अतिविश्वासानं तुम्ही संचालक मंडळापैकीच एक सभापती बनवून दिले होतं, तुमचं पूर्णतः त्यावर दुर्लक्ष झालं असं मान्य करता का?
काही हरकत नाही, दुर्लक्ष झालंच. आधीच सांगितलं मी की बा मी कुठल्याही संस्थेवर प्र-, बसवला, सभापती बसवला, अध्यक्ष बसवला, बँक असो, पंचायत समिती असो किंवा बाजार समिती खरेदी विक्री, एकदाच त्याच्याकडे सुपून देतो, मग नंतर माझं लक्ष राहत नाही आणि मी ठेवत नाही, त्याच्या दैनंदिन कामात मी हस्तक्षेप करत नाही. पण आता असं वाटायला लागलं की हस्तक्षेप करायला पाहिजे.
जिल्हा बँकेचा निर्णय झाला, चांदूर बाजार बाजार समितीचा निर्णय आणि इथे तीन असे अनुभव, कटू अनुभव आले, यातून धडा घेत तुम्ही आता पुढचं पाऊल काय?
नाही, पुढचं पाऊल आता तुम्हाला दिसलंच, achalpur बाजार समितीत मोठ्या मोठ्या बोली होत्यात विरोधकाकडून, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाखावर बोली गेली संचालकाची. पण आमचे तेरा संचालक एवढे फिट आणि मजबूत राहिले तर त्यांनी एकही खडकू माझ्याजवळ तर कधी घेतच नाही, पण विरोधकाकडूनही न घेता टाईटपणे ताकदीनं राहून एका मतानं ठाकरे ताईंना सभापती.
achalpur बाजार समितीची आता सभापती पदाची निवडणूक झाली, येत्या काही दिवसा दिवसामध्ये लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे, त्यातली रणनीती कशी राहील तुमची?
लोकसभेची चार पाच महिन्याच्या आधी निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीत भरघोस मतानं महाविकास आघाडी काँग्रेसचा विजय महाराष्ट्रात झाला आणि त्याच्या तीन चार महिन्यानंच विधानसभा झाली. विधान विधानसभेत काँग्रेसचा महाविकास आघाडीचा पुरा सफाया झाला. कसा झाला काय झाला तो वेगळी गोष्ट, पण आता येणारी जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, हा काँग्रेसचा झेंडा पंचायत समितीत जास्तीत जास्त लागल जिल्ह्यात आणि amravati जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा झेंडा आहे.
पुढची.